नमस्कार मित्र, लक्ष द्या. जिकडे तिकडे आता निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. नुकतेच आता बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. लक्षात घ्या, कोणीही निवडून आलं तर तुमच्या घरची चूल फक्त तुमच्यामुळे किंवा तुमच्या आईवडिलांच्या गोठवलेल्या आटलेल्या रक्तामुळे, त्यांच्या प्रयत्नामुळे, त्यांच्या मेहनतीमुळे पेटते. कोणताही नेता निवडून आला, तुम्ही त्याला कितीही प्रामाणिकपणे निवडून द्या, त्याला जे करायचं तेच करेल. माहित आहे का काय असते? निवडणुका होतात, निवडणुका होईपर्यंत निवडणुका फक्त माझ्या मते तर दोन चरणात होतात. निवडणुका माझ्या मते फक्त दोन चरणात होतात. दोन चरण म्हणजे कोणते? निवडणुकीच्या आधी जे चरण असते ते म्हणजे नेते मंडळी हात जोडून येतात, ते तुमच्या चरणात पडतात, तुमच्या पाया पडतात आणि एकदा का ते निवडून आले म्हणजे तुम्हाला त्यांच्या चरणात पडावं लागतं. साहेब आमचं काम करा ना, साहेब आमचं काम करा ना, ह्या पद्धतीचं जिकडे तिकडे असते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की कोणत्या नेत्याच्या कोणत्या पक्षाच्या मागे लागायचं नाही. आधी आपला पक्ष, अभ्यासाकडे लक्ष, पहिले आपली किक मारायची आणि अभ्यास करायचा. एकदा का आपण पोटापाण्याला लागलो की बाकी नंतरचे प्रश्न पाहू. जर तुमचं पोट जर आता भरून चार लोकांचं तो पोट भरण्याची तुमच्या क्षमता असेल तर राजकारणाकडे वळा. हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. लक्ष द्या. कालपर्यंत आपण काल गुणाकार शिकलो, त्याआधी बेरीज वजाबाकी शिकलो, आता भागाकाराकडे वळायचं आहे. लक्ष द्या, भागाकार काय कसा करायचा असतो? भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे असे जे काही लोक असतात कामापुरता मामा, त्यांना लगेच भाग द्यायचा आणि त्यांना काटून अर्धा अर्धा करायचं. कालपर्यंत आपण गुणाकारात काय शिकलो? गुणाकारात एक गोष्ट आपण शिकलो होतो की गुणाकार म्हणजे ची पट करणे. 7 गुणिला 8 म्हणजे 7ची पट 8 वेळा करणे किंवा 7ला 8च्या पटीत करणे. तसंच भागाकार म्हणजे काय? आता पहा, 54 भागीला 9, 54 भागीला 9, 54 भागीला 9 म्हणजे काय? ह्या 54चे हा 9चा पाडा 54 येईपर्यंत म्हणायचा. सरळ सरळ सांगायचं झालं, 9चा पाडा असा म्हणायचा की 54 येईपर्यंत. म्हणा बरं, पहा बरं, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 सख 54. किती आले? 9 सख 54 झालं. आता या 54 मधून आपल्याला काय भाग द्यायचा आहे, त्यामुळे आपण याला वजा करायचं. गुणाकारात काय करत होतो आपण? अधिक करत होतो. एककाने एकक स्थानच्या संख्येने जेव्हा आपण गुणत होतो, त्याचं झाल्यानंतर जेव्हा दशक स्थानच्या संख्येने गुणत होतो तर एकक स्थानच्या आलेला गुणाकार दशक स्थानचा आलेला गुणाकार यांची बेरीज करत होतो. पण इथे काय करायचं आपल्याला? वजाबाकी करायची. म्हणजे 9चा पाढा 54 येईपर्यंत म्हणायचा आहे. म्हणजे 9 1 9 54 येईपर्यंत किंवा त्यापेक्षा कमी येईपर्यंत. जर 54 येत असेल तर ठीक, किंवा त्यापेक्षा कमी घ्यायचं आहे. आता बघा 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 6 54, 9 6 54. 54 मधून 54 गेले, किती राहिले? 0 गेला. हा भाग पूर्णपणे गेला. याला काय म्हणता येईल? निशेष भाग गेला. 54 ला 9 ने निशेष भाग गेला. आता बघा कशाला काय म्हणतात. ही 54 झाली, याला आपण भाग दिला म्हणजे हा काय झाला? भाज्य. काय झालं? भाज्य. ज्याने भाग दिला त्याला काय म्हणता येईल? हे काय झालं? 9 भाजक. हा झाला भाजक, हा झाला भाज्य. आणि हे जे वर येते त्याला काय म्हणतात? भागाकार. भागाकार म्हणजे काय असते? हे आपलं उत्तर असते. हे काय असते आपलं? 6 म्हणजे भागाकार किंवा उत्तर. आणि हे 0 म्हणजे काय असते इथलं? बाकी. याला काय म्हणतात? बाकी. ज्याला भाग द्यायचा आहे ते काय झालं? भाज्य. ज्याने भाग द्यायचा आहे तो काय झाला? भाजक. जे उत्तर आलं त्याला काय म्हणता येईल? उत्तर किंवा भागाकार. त्याला भागाकार म्हणतात. मी तुम्हाला उत्तर म्हणून सांगतो. आणि जे शिल्लक राहते त्याला काय म्हणतात? बाकी. आलं लक्षात? आता बघा आपला भागाकार बरोबर आहे की नाही हे कसं चेक करायचं. हा झाला भाजक आणि भागाकार. भाजक गुणेला भागाकार काय आला? भाजक काय? 9. भागाकार काय? 6. म्हणजे 9 गुणेला 6, 9 सखे 54. पुन्हा तीच प्रक्रिया उलटी करायची. किती झालं? 54. आलं उत्तर 54. हे 54 बरोबर. वरचं 54, खालचं नाही, वरचं. म्हणजे आपला भागाकार बरोबर आहे. चला आता पुढच्याकडे जाऊ आपण. आता पाहू 3 अंकी संख्येचा. आता काय करायचं? 6चा पाढा 38 सुरुवातीला पहिले पाहायचं. ही एक अंकी संख्या म्हणून एक अंकीला जाते का? या एक अंकी संख्येला भाग जातो का? नाही जात. मग घ्यायच्या 2 सुरुवातीच्या.
काय करायचं? 6चा पाढा 38 किंवा त्यापेक्षा अलीकडली संख्या 37, 36 येईपर्यंत पाहायचं. मग 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंच 30, 6 6 36 आणि 6 7 42. 42 काय होते? त्यापेक्षा मोठी होती. 38 मधून 42 काढता येईल का आपल्याला? नाही. म्हणून काय करावं लागेल? 6 6 36, 6 6 36. आता काय करावं लागेल? 8तून 6 वजा करावं लागेल. 8तून 6 गेले किती राहिले? 2 राहिले. 3तून 3 गेलं 0 राहिलं. आता किती राहिले इथे? शिल्लक काय राहिलं? 2. 2ला भाग जाते का? नाही. एक अंकी संख्या उरली. मग हे काय करायचं आपल्याला? 4 ओढायचा खाली. काय करायचं? 4 जहाज खाली घ्यायचं. आता संख्या किती झाली? किती संख्या झाली आता इथे? 24. मग 6चा पाढा 24 आहे पण म्हणायचा. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6 चौक 24. 24 मधून 24 गेले, राहिले किती? 0. उत्तर किती आलं किंवा भागाकार किती आला? 64. आता याला चेक करायचं आपल्याला. 6 गुणिला 64 बरोबर. आपलं जर उत्तर 384 आलं तर समजायचं बरोबर आहे. 6 चौक 24, 24 4, 8 4 2, 6 6 36, 36 आणि 2 38, 384 म्हणजे आपलं उत्तर बरोबर आलं, म्हणजे भागाकार आपला बरोबर आहे. आता पहा पुढचं गणित. पुढचं गणित किती आहे? 625 भागेला 15. 625 भागेला 15 हे असं सुद्धा लिहिता येते बरं. याला सुद्धा तीच म्हणतात. 625 भागेला 15 याने भाग द्यायचा असतो. आता 15 ही दोन अंकी संख्या आहे, पहिल्या दोन अंकाला भाग द्यायचा. 15चा पाढा असा म्हणायचा की ज्या पाड्यात 62 आले पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा कमी. 15च्या पाड्यात 62 येत नाही. 15च्या पाड्यात काय येतात? 15 चौक 60, 15 चौक 60. मग 62 मधून 60 गेले, किती राहिले? 2तून 0 गेला 2 राहिले, 6तून 6 गेला 0. किती राहिले आता? एक अंकी संख्या राहिली. मग दुसरा अंक ओढायचा खाली. आता 15च्या पाड्यात 25 येते का?
नाही येत. मग त्यापेक्षा कमी घ्यायला लागेल. 15 एक 15, 15 दुने 30, 30 हे 25 पेक्षा मोठे होते, म्हणून काय करावं लागलं आपल्याला? 15 एक 15. आता 5तून 5 गेले, 0 राहिला, 2तून 1 गेला, 1 राहिला. आता राहिले आपल्याकडे 10. 10 ही 15 पेक्षा लहान संख्या आहे, भाग जातच नाही. मग काय करावं लागेल आपल्याला? याला एक 0 द्यायचा, 10वर एक 0 वाढवला म्हणून इथं काय करायचा? पॉईंट द्यायचा. इथे 0 वाढवला म्हणून इथून पॉईंट द्यायचा. आता 15चा पाडा 100 पर्यंत म्हणायचा, 100 येत नाही 15च्या पाड्यात, मग काय करावं लागेल? 15 सखे 90, 15 सखे 90, 100तून 90 गेले, किती राहिले? 10. पुन्हा तीच पाळी, पुन्हा 0 द्यायचा. पुन्हा 0 दिला म्हणून इकडे पुन्हा पॉईंट द्यायचा का? नाही, पॉईंट एकदाच द्यायचा. 0 देता येते आपल्याला, पॉईंट फक्त एकदाच द्यायचा. मग काय, पुन्हा 15 सखे 90, 100 येतच नाही 15च्या पाड्यात, पुन्हा 100तून 90 गेले, 10 राहिले. आता काय होईल? पॉईंट नंतर 2 अंकानंतर भागाकार करायचा. आता पुढे किती भाग दिला तर पुन्हा 0 वाढवा, पुन्हा 6, 6 6 6 6 येणार पुढे. त्यामुळे काय करायचं? 41.66 हे झालं आपलं उत्तर किंवा भागाकार. हे भाजक, हे भाज्य आणि हे शिल्लक किती राहिली आपली? शिल्लक राहिली 10.